नमस्कार मित्रांनो, कृष्णा बघा आता झोपेतून उठला आहे आणि त्याला भूक लागली आहे आणि त्याला मी जेवायला खिचडी दिलेली आहे. फिके आहे, जास्त तिखट नाही आहे आणि तो स्वतःच्या हाताने जेवतोय. मी म्हटलं की मी भरवते तुला, तुला जेवता येत नाही स्वतःच्या हाताने, तर तो मला नाही म्हणतोय, कारण त्याला स्वतःच्या हातानेच खायला आवडतं.
खा, मी खाऊ घालू का? हां, आणि मी खाऊ घालते. दे इकडे, इकडे दे. सांडू नको. कसं आहे दादा? ए कृष्णा, कृष्णा, थोडं थोडं खा, थोडं थोडं खा, थोडं थोडं, इतकं नाही. छान आहे का? अय कसं आहे? हां छान आहे ना.
चला तर भेटूया आता कृष्णाचं जेवण झाल्यानंतर. आणि आता कृष्णाचं जेवण वगैरे होत झालेलं आहे आणि तो बाहेर खेळायला आलेला आहे. तर बाहेर म्हणजे आमच्या बिल्डिंगमधलेच खूप छोटे छोटे मुलं असतात खेळायला, पण आता ते सध्या नाहीत खेळायला, हे दोघंच खेळत आहे इथे. आणि कृष्णासोबत जे बाळ खेळत आहे ते म्हणजे कृष्णापेक्षा मोठं आहे थोडं. आणि कृष्णा त्याला म्हणतोय की माझ्यासोबत खेळ, पण तो तो त्याचं त्याचंच खेळतोय. त्याला त्याला याच्यापासून लांब खेळावं वाटतं, कारण हा त्याला मारतो ना, त्याच्या जवळ जाऊन त्याला लोटून देतो.
मी खाऊ घालते दे.
आणि कृष्णा आता खेळून खूप सारा दमलेला आहे आणि तो घरात आलेला आहे आणि त्याला खूप भूक लागली आहे पुन्हा.
दे. कसं आहे? ऐ ते नको काढू. कृष्णा छान आहे.
कृष्णा कुठे आहे रे? कृष्णा कुठे आहे? जुलीला पण दे, जुलीला दे, तिला पण भूक लागली ना. कुठे कुठे जुली, कुठे कुठे कुठे? दे तिला, दे दे तिला ना, खा खा म्हणा, खा. <laughs> चावून चावून खा. कसं खायचं? बस बस, नाही खाती, खा तू. हे खा ना आधी, हे खा. कुठं झाला? नको, झोपले बाबा तिकडं, जाऊ नको. हाय. काय झालं दाखव बघू, काय? हात पुसायचं. हां, टॉवेल पुस, तोंड पण पुस. ते नको काढू, राहू दे, उजाड येतोय. कृष्णा पुस, तोंड पण पुस, टॉवेल ना पुस, पुस अजून. काढू नको ते, राहू दे, राहू दे, राहू दे ना.
हे ठेव त्यात. ठेव. हे नाव बरं तू. हे नाव बरं. नाव नाव. नको रे, फाडू नकोस ते. कृष्णा, कागद नको करू ना. हम्म? हम्म. काय त्यात? काय आहे? वाजवा. गळ्यात गळ्यात घाल. गाणं म्हणा, गाणं म्हणा, गाणं म्हण ना. पुष्पा घाल, पुष्पा. राहू दे. राहू दे ना. नाही सुटत ते आता. हा. खेळा. गाडी आली इकडे.